हॅलो फ्रेंड्स, आज माझा बर्थडे आहे आणि <laughs> या बर्थडेला मला खूप अनएक्सपेक्टेड सरप्राईज भेटलेला आहे. आम्ही गोव्याला आलो होतो आमच्या प्रमोशनच्या कामासाठी. ॲक्च्युली हे खूप दिवसापासून चालू होतं, पण आता मला माहीत पडलं की यांनी ह्याच वेळेस का बरं घेतलं. मी यांना म्हटलं होतं की आपण उन्हाळ्याच्या सुट्टीत पण येऊ शकतो, पण आता काय बा इतक्या वेळात हे आहे बा, पावसात आलो आपण. पण आज मला माहीत पडलं की माझ्या <laughs> बड्डेसाठी हे होतं, सगळं कामही झालं आणि माझा बड्डे झाला. आता माझा नवरा म्हणजे सारंग सोनूने देव माणूस <laughs> व्हिडिओ घेत आहे, कारण आम्ही दोघंच जण आहे रूममध्ये. तर खूप खूप धन्यवाद नवरोबा आणि खूप खूप धन्यवाद तुमचं की आज गोव्यामध्ये मी जिथे जिथे फिरली सगळ्यांनी मला ओळखलं, साऊथवाल्यांनी ओळखलं, एक नेपाळचे लोक होते त्यांनी ओळखलं, भाषा समजत नाही पण I C काय काय your reel वगैरे त्यांनी म्हटलं, पण खूप खूप धन्यवाद. आणि तो she she is maxi girl म्हणे, शी is maxi girl, हां शी is maxi girl.
She is maxi girl, maxi girl.
आणि खूप खूप धन्यवाद. आणि भरभरून तुम्ही मला वाढदिवसाच्या शुभ शुभ भरभरून मला म्हणजे आता थोडंसं इमोशनल झाली, पण भरभरून <laughs> भरभरून तुम्ही मला शुभेच्छा देणार आहे मला माहिती आहे.
भावनिक झाली आज, शब्द पण पलटून राहिले.
तर मी आतापासून तुमचे खूप खूप धन्यवाद करते आणि thank you नवरोबा की तुम्ही माझे सगळे स्वप्न जे मी लहान जे मी अगोदर पाहत होती की जे पूर्ण नसते होऊ शकले, पण तुमच्यामुळे मी स माझे स्वप्न पूर्ण होत आहे. तर thank you. आणि आज या सरप्राईजसाठी तर खूप खूप thank you, thank you. चला आपण केक कट कट करू. दाजी पण आहे, ते पण येतील. पहिले केक कट करू.
Happy birthday to you, happy.
<laughs>
मुंह तो चुप कर दिया मेरा तूने. डिअर माय रश्मी बायको. आहा, तर माझ्या बायकोला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तू अशीच हसत राहा, अशीच माझ्यासोबत भांडत राहा, असंच माझ्यावर प्रेम करत राहा, अशाच सगळ्या काही गोष्टी मला देत राहा. And thank you and thank you and thank you and thank you.
आणि thank you thank you thank you thank you. हे तर द्या.
हे घ्या.
आणि thank you. आता thank you. Bus gratitude शिवाय काहीच नाही आहे माझ्याजवळ सध्याच्या कंडिशनमध्ये. आणि सगळ्या तुम्हा सगळ्यांना पण खूप खूप बेस्ट लक, तुमच्या पण सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो. Thank you thank you thank you very much.
Thank you thank you बायको, Thank you.
Thank you. हे तुमच्यासाठी. Thank you.
हे तुझ्यासाठी, <laughs> चला हे दोघांसाठी.
हे तुमच्यासाठी.
ओके चलो, हॅपी.
समोर समोर. तर नंतर आम्ही सकाळी नाश्ता वगैरे केला, चहा वगैरे घेतला आणि जेवण पण केलं फ्रेश होऊन. आणि नंतर आम्ही निघालो एअरपोर्टवर. आणि आज खूप उत्सुकता होती, कारण मी पहिल्यांदा आम्ही म्हणजे आम्ही पहिल्यांदा आज एरोप्लेनमध्ये बसणार होतो. नव्वद टक्के भीती होती, दहा टक्के आनंद होता असं म्हटलं तरी चालते. पण मग आम्ही एअरपोर्टवर पोहोचलो.
मित्रांनो, तुम्हाला आता महत्त्वाची गोष्ट सांगतो मी. आम्ही आता गोवा एअरपोर्टला आलेलो आहोत आणि आ- आतमध्ये आमच्या सगळ्या आम्ही कधी असं म्हणजे कधी हम दोनो दो प्रेमी दुनिया भाग चले भयाडल्या हे मला पवडाली, मी इले पवडालो.
आमची किती मजा येऊन राहिली. म्हणजे असं वाटते असं वाटते म्हणजे आपण आपण काही एलियन आहे का, आपल्याला काहीच माहित नाही. चहा चहा गेले गेले तीनशे रुपये तर चहा म्हणे. आता काय आपण काय इन्सल्ट करावं, काढला इकडून तिकडून करोडून पैसे चहा घेतला. त्याच्यात निरा मसालाच आहे
जोरानं बोलणं त्याला ऐकू तर आलं पाहिजे.
त्याच्यात निरा मसालाच आहे आणि त्याच्यात माहिती आहे काय, साखरच्या चार पुड्या दिल्या आणि ते येईने सांडवली त्याच्यातली बाकीचे.
त्यातली एक पुडी मी खाली सांडवली. आणि हे हे माहिती आहे का, एवढी भयाड बाई आहे, हिला असं वाटतं जसं घरातच आहे, जसं आपण कसं फळा मारतो साफसफाई हे तिथंच बिल. अहो मी वाटलं ते करणारे करते ना, तू काय आपलं गोराडा पुलता दाखवून राहिली.
तर माहित आहे काय ते माही
पण काही असं आज माझी बायको तीनशे रुपयाचा चहा पिली, कसं वाटतं हो चहा?
मन दुखून राहिलं माया, खरंच मन दुखून राहिलं. तरी मी माहित आहे काय ते सोबत घेऊन आली, तरी बॅग सोबत घेऊन आली.
एवढं बिस्किटाचं तिने दिलं घेऊन, तरी पण म्हणे म्हणे नाही कॉफ मला कॉफी नाही चहा प्यायचंच आहे म्हणे.
हा नाही तसं नाही, चहा मला हे बाय, मला काय वाटलं जास्तीत जास्त पन्नास, जास्तीत जास्त शंभर, तीनशे रुपये कायले म्हणते, तीस लोक चहा पिते गट गट.
तीस लोक, अहो पन्नास लोक मग.
पाच रुपयानं तर किती पिते.
आणि तोही चहा, त्या चायमध्ये दम किती राहते, माणूस पेल्यानंतर बिलकुल चार्ज होऊन जाते. हे तर एवढी चार्ज होती, चाय पिल्यानंतर सुस्तच झाली एकदम.
निरा मसाला आहे त्याच्यात. मला तर गयाला आहे ना तिखट तिखटच लागून राहिलं.
तर तुम्हाला मी एअरपोर्ट दाखवू काय पा. हे हे आहे एअरपोर्ट. हे बघा, ह्या इथं आम्ही चहा घेतला ह्या इथं, आणि हे इथं हे पिऊन राहिली. वा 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 वा.
आणि माहित आहे काय आम्हाला की आम्ही पहिल्यांदा इथं मॅटर तरी मग अशी माझ्या बहिणीनं सांगितलं बरं मला. म्या काय केलं, माझी बहीण म्हणे मले की ताई म्हणे मोबाईल हे चार्जर वार्जर म्हणे एका ह्याच्यात ठेवजो म्हणे, नाही समजलं तर दुसऱ्याचं पाहिजे म्हणे. आणि म्हणे पाय म्हणे, मग ते मला तिनं मला खूप चांगलं सांगितलं की पहिले तू चालली जाजो, मग तिथं उभी राहायचो, मग सा यायले सामान ठेवायला लावजो. असं आम्ही निर्णय केली जसं काही रेल्वे स्टेशनवर त्या चोरी जाते. पहिले मी जातो उभी राहतो, इथं काय लोक काय चोराले.
अरे वा.
एवढा हसा आहे ना तर त्याच्यात माहिती आहे का काय झालं, बॅग आली, तिनं बॅग चेक केली, निरा मोबाईल आणि त्याचे ते वायर गुंटाळ गुंडाळले गुंटाळलेले, त्याच्यात ते चार्जर, त्याच्यानंतर काय होतो त्याच्यानंतर गोप्रो होता.
सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगू का मी?
हा, ते मग ते ते बाई म्हणे आपको बोले सुनने नहीं आया क्या, बोले यहाँ पे चिल्ला चिल्ला के बता रहे बोले कि इलेक्ट्रॉनिक वस्तू अलग ट्रे में रखो. म्हटलं मी मी असं असं केलं, ओके मॅम. तिनं मला ते अलग याच्यात काढून दिलं, मला माई बॅग डबल चेकिंगला पाठवली, डबल आली. त्याच्यात काय निघालं माहिती आहे काय, आपले ते चेनवाले कुलूप.
नाही नाही, चेनवाला कुलूपचं नव्हतं, त्याचा प्रॉब्लेम नव्हता, त्या दुसऱ्याचा प्रॉब्लेम होता.
बरं जाऊ द्या, तो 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 प्रॉब्लेम तो प्रॉब्लेम होता. पण तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगू का, हे काय म्हणे, क्या भरा है बोले आपने इसमें बॅग में इतना सारा. आणि सगळ्यात जास्त होतं काय, हिचं सगळं मेकअपचं सामान, बिन कामाचं बिन कामाचं मेकअपचं सामान पूर्ण बॅग भरून होते.
<laughs> आणि यकोही लावलं त्याच्यातलं, यकोही नाही लावलं.
तेवढ्या याच्यात ते कमी कमीत कमी काजू बदाम येऊन गेले असते, पण नाही ना, एवढं खतरनाक काम आहे. बरं जाऊ द्या, पहिल्यांदा असते, पहिलं पहिलं प्रेम असंच असते, मग नंतर मग माणूस थोडासा सम समजून जाते.
आता पहिल्यांदा होतं, आता नेक्स्ट टाइम आम्ही लक्षात ठेवू.
पहिलं
तुम्हाला आली का पहिल्या गर्लफ्रेंडची आठवण? रव रव गर्लफ्रेंडचीच आठवण येते त्याइले.
हे पहिलं फर्स्ट, अहो हे प्रेमच आहे ना आपलं गोवा एअरपोर्टला. आता तू मला सांग, कधी कोणाला सांगशील तर पहिले गोवाचंच नाव घेशील ना का नागपूरचं घेशील? मग मग याला पहिलं प्रेमच म्हणायचं, पहिलं प्रेम असते ना हे. ठीक आहे, तर अं, चला आता काही समजून नाही राहिलं हे तर एक तर
आम्हाला काही समजून नाही राहिलं. आ- आपण आपल्याला
हे पाहून राहिले लोकांच्या इकडे, लोक पाहून राहिले हिच्या इकडे, आणि आम्ही पाहून राहिलो एकामेकाच्या इकडे.
आम्ही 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 माहिती आहे का मॅटासारखं बसलो असो काय, चोर चोर असं असं पाहून राहिलो. जी कुठं आहे, टू कुठं आहे, थ्री कुठं आहे, आता समजलं आम्हाला कसं असते तो.
खरी गोष्ट आहे.
आणि त्याच्यात माहिती आहे का ते इंग्लिशच बोलून राहिले आमच्याशी. <laughs>
हिचं डोकं ते इंग्लिश बोलणं चालू केलं की हिचं डोकं कधी हँग होते. मला काय म्हणते, तुम्ही जावा समोर, तुम्ही जावा समोर.
मग मी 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 my expression, oh yes, okay, oh alright alright, thank you.
Yeah. Oh yeah. हा, yeah, yeah. म्हणजे कसं राहते, एखादा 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 बेस्ट.
सगळं एक्सप्रेशन तो पाहताय बरं, तुम्ही फील काय करताय.
हा, पण ह्या तुम्हाला तुम्हाला सांगतो, ह्या अशा ज्या गोष्टी जो मुळात कलाकार आहे ना, त्या व्यक्तीला ह्या गोष्टीचा त्रास जात नाही, जसा आम्हाला त्रास नाही गेला.
ए बाय मला ए बाय, आता की नाही तिथं तिथं की नाही दोन पोरी उभ्या आहेत छान ड्रेस वगैरे घालून मेकअप करून.
मेकअप करून. आणि मी पाहून राहिलो असं.
ऐका, नाही नाही, त्याच्या हातात काहीतरी होतं ते. आता मला अजून माहिती, तिनं काहीतरी म्हटलं आणि म्हटलं नाही नाही नाही, हे काय म्हणते बोले, काय म्हटलं तिने, मला मला नाही माहित.
<chuckles> ते तुम्हाला मी सांगू का तो विषय काय होता. जसं आता आपण कसं आपण ट्रेनमधून एअरपोर्ट बाहेर निघतो का नाही, तर मग ते कसे म्हणते की अ, सर आपको होटल होना क्या, होटल होना क्या.
हम्म हम्म.
तर हे तशाबद्दलचं ते सांगत होते की बा तुम्हाला चहा पाहिजे की कॉफी आहे, इथं चांगलं भेटते बा.
आणि माहित आहे का तिथं मी काय विचारतो माहित आहे की यायले म्हणजे माय लक्षच नाही की. मी म्हटलं कोणत्या प्लॅटफॉर्मवर आपली गाडी येते म्हटलं.
एवढी भयान आहे. सांगा आता माझ्या डोकं किती पागल होणार.
मला हसा एवढा हसा जसे खरंच ना दोन चोर जसे सुटले फक्त चोर.
काय करू काय नाही करत. एक तर एवढं मोकळं मोकळं एअरपोर्ट, कुकडे जाऊ कुकडे.
बाबा ओ प- पंखा तर पंखा तर पाय, मी पंखा पाहिला, आता पंखा दाखवतो. दिसला काय पंखा?
अरे बापरे,
बाबा हा पंखा आता पाहिला मी,
पंखा दाखव, पंखा दाखव. असं करणं असं.
दाखवला ना पंखा. हे पहा ना, पंखा पा, हा पंखा घरी लावला तर पूर्ण माय सिव्हिल लाईनला हवा भेटते.
त्या जर माहिती आहे का, त्या एरियात लावला ना.
पूर्ण रेल्वे स्टेशन हमालपुरा चिचपल कव्हर करते ते. पण असो, छान वाटून राहिलं. आता पाहू आता काय होते. घरी जात आहे, मुलं वाट पाहत आहे. चला
मला इथे ट्रॅफिक नाही.
बंद करता.
बरं झालं ना. आता कसं माहिती आहे, आता बघ, आम्ही प्रमोशनला आलो इथं गोव्याला. बोललं तू?
उडलं ना आता, उडाचं राहिलं. काय करा. चला, आम्ही आलो आता नागपूरला एअरपोर्टवरून. खूप जबरदस्त अनुभव होता. पहिल्या म्हणजे पहिल्यांदाच बसलो होतो. मी तर खूप घाबरलेली होती, मी सांगू नाही शकत. पण असो आलो, पोहोचलो आम्ही आणि आता बस घरी जातो. घरी काय आहे काय नाही माहीत पडेल काय झालेलं आहे. आता गुरु आणि सईला भेटेन. चला चला, आम्हाला भेटली नागपूरवरून गाडी अमरावती जायसाठी. आता आम्ही अमरावती निघालो. आणि कसे वाटले आमचे गोव्याचे व्लॉग आणि आता एक नाग नागपूरपर्यंतचा व्लॉग नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.